अमरावती विभागीय अधिकारी कर्मचारी क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक महोत्सव हे बारा फेब्रुवारी म्हणजे उद्यापासून तर चौदा फेब्रुवारीपर्यंत बुलढाणा जिल्ह्यामध्ये सा सा सादर होणार आहेत. यावर्षीचं यजमानपद हे बुलढाणा जिल्हा परिषदेला आलेलं आहे आणि साधारणपणे पाच जिल्हे आणि मुख्यालय, आयुक्त मुख्यालय अशा पद्धतीचे सहा विविध स्वरूपाचे संघ आपल्याकडे आज दाखल होत आहेत. उद्यापासून क्रीडा स्पर्धांना सुरुवात होईल. पहिल्या सत्रामध्ये कार्यक्रमाचं उद्घाटन होईल आणि त्यामध्ये साधारणपणे अमरावती जिल्ह्यामधून एकशे वीस पुरुष आणि पंच्याऐंशी महिला, यवतमाळमधून एकशे पस्तीस पुरुष ब्याण्णव महिला, अकोल्यामधून एकशे सात आणि अठ्ठ्याहत्तर, वाशिममध्ये एकशे बारा आणि त्र्याऐंशी, बुलढाण्यामधून एकशे साठ पुरुष आणि एकशे दहा महिला आणि आयुक्त कार्यालयातून साठ पुरुष आणि पस्तीस महिला असं सहाशे चौऱ्याण्णव पुरुष आणि चारशे त्र्याऐंशी महिला अशा अकराशे सत्याहत्तर खेळाडू आणि कल्चरल प्रोग्राममधले कर्मचारी बुलढाणा जिल्ह्यामध्ये उपस्थित होत आहेत. या सर्व स्पर्धांचं नियोजन करण्यासाठी आम्ही जिल्हा परिषदेमधून बहात्तर अधिकारी आणि क ब्याऐंशी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे. प्रत्येक जिल्ह्यासाठी, प्रत्येक ॲटमसाठी आपण वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या टीमा तयार केलेल्या आहेत, त्याप्रमाणे त्या आपलं आपलं काम पाहणार आहेत. या सर्व टीम ज्या येणार आहेत त्यांच्या रहिवाशाची व्यवस्था जी आहे तर याच्यामध्ये यवतमाळ आणि वाशिम येथील पुरुषांसाठी आपण सैनिकी मंगल कार्यालय बसस्टँड या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. अकोल्याचे पुरुष मंडळी हे ओंकार लॉन्स धाड नाका येथे राहतील, अमरावतीचे बी के लॉन्स धाड नाका येथे राहतील आणि सर्व पाचही जिल्ह्यांच्या महिला आणि आयुक्त कार्यालयातील महिलांसाठी जिल्हा क्रीडा संकुल येथील हॉस्टेल त्यांच्या रहिवासासाठी उपलब्ध राहणार आहे. आणि बुलढाणा श जिल्ह्यातले जे काही पुरुष मंडळी आहे त्यांना जी टी सी म्हणजे ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी त्यांची रहिवासाची व्यवस्था केलेली आहे. या स्पर्धा चौदा तारखेला संपतील. चौदा तारखेला त्याचं पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम होणार आहे. सुरुवातीला उद्घाटनासाठी विभागीय आयुक्त आदरणीय श्वेताताई सिंगल मॅडम या उपस्थित राहतील. त्याचप्रमाणे पाचही जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी या ठिकाणी आणि सर्वच डेप्टी सी ओज आणि ॲडिशनल सी ओ देखील उपस्थित राहणार आहेत. आणि खरं तर आपल्या बुलढाणा जिल्ह्याला ही एक चांगली पर्वणी आहे की त्यानिमित्ताने हजार बाराशे लोक हे तीन दिवसासाठी आपल्याकडे येणार आहेत. याचं औचित्य साधून आम्ही उमेदमार्फत महिला बचत गटांचे काही स्टॉल देखील त्या ठिकाणी जेवण म्हणजे खा खाण्यासाठी किंवा पदार्थ विक्रीसाठी उपलब्ध करून ठेवण्यात आलेले आहे. बाकी सर्व हॉस्टेलला आरोग्याची पुरेशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. आरोग्याची पथके त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत आणि ग्राउंडवर देखील एक ॲम्ब्युलन्स, त्याचप्रमाणे एक अद्ययावत आरोग्याचा एक स्टाफ त्या ठिकाणी डॉक्टरसह उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि सर्व स्पर्धा अगदी खेळीमेळीच्या वातावरणात पार पडतील अशी मी आशा व्यक्त करतो आणि सर्वांना माझ्या क्रीडा स्पर्धेसाठी शुभेच्छा देतो.